मित्र हो नमस्कार, मी रामेश्वर बद्द, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, माणसाला दूरदृष्टी असेल, नियोजन असेल तर माणूस काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे Latur चे माजी मंत्री व पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी पिढ्यानपिढ्या लक्षात राहावा असा जो प्रकल्प Latur ला रेल्वेचा बोगी प्रकल्प आणलाय आणि आता आणखीन एक ऐतिहासिक प्रकल्प मुख्यमंत्री प्रदेश अध्यक्ष माननीय नामदार नितीनजी Gadkari यांच्यामुळं एक मोठा प्रकल्प बसव कल्याण ते म्हणजे कशा पद्धतीनं होणार आहे पहा, ऐका, तेच काय सांगतात ते, पण लक्षात ठेवा, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
बरेच जण आता आपल्याला जोडले गेलेत. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला मी आज आपल्या सर्वांच्या समोर लाईव्ह मध्ये येत आहे. सर्वात पहिलं हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्रावण महिन्याच्या या श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपल्या सर्वांची लाईव्हच्या माध्यमातून भेट होत आहे. विषय देखील अत्यंत मनाला एक प्रेरणा देणारा, एक आपल्या सर्वांना समाधान देणारा असा विषय आहे. मला एक प्रसंग आठवतोय. मी दीपावलीच्या काळात उदगीरला निघालो होतो आणि शिरवानपाळून आमच्यासोबत मंगेश पाटील होते, गणेश, संतोष असे शिरवानपाळमधले काही मंडळी होत्या. परत आम्ही देवणीला थांबलो, अमर पाटील त्यांच्या घरी थांबलो आणि तिथून उदगीरला पुढे जायचं होतं. सगळेजण मिळत भेटत उदगीरला. आणि त्यावेळेस आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पायी दिंडी आम्हाला जात असताना दिसली. गावातून शिरवानपाळून निघालते. मी विचारलं त्यांना की ही दिंडी आपल्याकडची कुठं जाते? त्यांनी सांगितलं की भैया, आपल्या ह्या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये कपिलधारा या ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांची तिथं जी समाधी आहे तिथं दर्शन घ्यायला आपल्या भागातील लोक जातात. आपल्याच भागातील लोक नाही तर कर्नाटक राज्यातूनही लोक तिथे येतात, आंध्र प्रदेश, तेलंगणा इथूनही लोक त्या ठिकाणी येतात, दर्शन घेतात. आणि मला जसं विचारलं की बाबा हे जात असताना अडचणी, त्यांनी सांगितलं बऱ्याचदा काही अडचणी असतात.
आपला मतदारसंघ Latur जिल्हा हा जो आहे हा कर्नाटकच्या बॉर्डरला आहे. मग जे मंडळी कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातून येतात, चलत येतात, ही पायी दिंडी असते. मग ह्या दिंडीच्या माध्यमातून बरेच लोक बसव कल्याणहून येतात. सहज एक मनाला कल्पना आली की जसं आपल्या सरकारने देवेंद्रजींच्या काळामध्ये आणि खरं तर माननीय नितीन Gadkari साहेबांनी एक मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला, जी आळंदी ते पंढरपूर जाणारी जी दिंडी असते तिथं जो पालखी मार्ग जसा तयार केलेला आहे, त्याच धर्तीवर एक मनामध्ये एक कल्पना आली की जर आपण बसवकल्याण ते कुंतलगिरी असे जर एक दिंडी मार्ग त्याच धर्तीवर जर आपल्याला एक करता आला तर एक चांगला ह्या भागातील जे भक्त मंडळी आहेत, कारण बसवकल्याण हे महात्मा बसवेश्वरांची भूमी, म्हणजे 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जे खऱ्या अर्थाने जे आज आपण पार्लमेंट बघतो त्या काळामध्ये 12व्या शतकामध्ये पार्लमेंटची स्थापना, म्हणजे ज्याला अनुभव मंडप म्हणतात, त्याची स्थापना 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी केली होती. म्हणजे खऱ्या अर्थाने समानतेचं एक प्रतीक, समानतेचे ज्यांनी समानता राहायला पाहिजे समाजामध्ये त्याचे जनक म्हणायला जरी हरकत नाही ते MahatmaBasaveshwar. हे स्थान म्हणजे बसवकल्याण आणि त्याच्या 400 वर्षानंतर म्हणजे 16व्या शतकामध्ये संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराजांनी तोच विचार पुढे घेऊन त्या ठिकाणी चालले आणि परत त्याच्या 400 वर्षानंतर अहमदपूरचे आपले शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी तोच विचार पुढे घेऊन आपल्या समोर. मग हे संत शिरोमणी मन्मथ स्वामी हे संत मंडळी आणि ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वीरशैव समाज येतो, जो की लिंगायत समाज म्हणतात, मराठवाड्यामध्ये आहेत, कर्नाटक राज्य, तेलंगणा, या सर्वांना जसं पालखी मार्ग आहे तसा हा जो पायी दिंडीचा जो मार्ग आहे हा निर्माण व्हायला पाहिजे, हा रस्ता चार पदरी व्हायला पाहिजे, कल्पना मनात आली आणि त्याच्यातून तो एक प्रयत्न चालू केला, छोटासा प्रयत्न सर्वांच्या सहकार्यातून चालू केला. Gadkari साहेबांच्या समोर हा विषय मी मांडला की साहेब असं जर झालं तर, त्यांनी म्हटले की राष्ट्रीय महामार्ग असेल तर आपल्याला करायला सोपं जात आहे. मग आता मागणी फक्त मी एका विधानसभेचा आमदार आहे, पण आपल्या काळामध्ये एखादी गोष्ट जी भविष्यातल्या पिढ्याना पिढ्या ती गोष्ट उभा टाकते, ती गोष्ट उभा राहायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि हा मार्ग सहज बसत असताना आम्ही चर्चा केली की बसवकल्याण ते कुंतलगिरी हा जो मार्ग जर MahatmaBasaveshwar कॉरिडॉर म्हणून जर आपण तयार केला, चार पदरी रस्ता केला, पायी चालणाऱ्या मंडळींसाठी, भक्तांसाठी एक मार्ग तयार केला, तर एक चांगला उपक्रम आपल्या भागामध्ये एक तर दळणवळणची व्यवस्था होईल आणि दोन्ही ह्या देवस्थानांना जे भक्त मंडळी जातात त्यांच्यासाठी देखील सोय होईल. आणि ही परंपरा, आपले जी परंपरा, जी समानतेची परंपरा महात्मा बसवेश्वरांनी दिली, याची माहिती येणाऱ्या पिढींपर्यंत एक देवस्थानाच्या माध्यमातून आज तिथं बसव कल्याणला जवळपास सर्वात मोठं म्हणजे अनुभव मंडप तयार होतंय, हे देखील पाहायला जातील. जिवंत समाधी असलेली कुंतलगिरीला संत शिरोमणी मन्मथ स्वामी ते देखील पाहायला जातील. आणि ह्या दोन्हींचा एक माध्यम म्हणून Gadkari साहेबांकडे विषय मांडला. Gadkari साहेबांनी सांगितलं की त्या भागातील सगळ्या मंडळींचा तसा प्रतिसाद असेल, सर्वांनी एकत्रित मागणी केली. मग एकाने मागून तरी जमणार आहे का? मग त्याचं आपण ठरवलं की ही व्यापक मागणी बनवायला पाहिजे. मी सर्वात पहिलं राज्याचे मुख्यमंत्री माननीय DevendraFadnavis साहेबांची भेट घेतली. Gadkari साहेबांनी ज्यावेळेस सांगितले की व्यापक मागणी राहायला पाहिजे, तर हे मोठा उपक्रम आपल्याला त्या ठिकाणी करता येतो. आणि त्यातून माननीय DevendraFadnavis साहेबांची भेट घेतली, त्यांच्या समोरही कल्पना मांडली, त्यांनी देखील त्याला प्रतिसाद दिला आणि महाराष्ट्र सरकार म्हणून त्यांनी त्यांच्या वतीने सरकारने या महात्मा बसवेश्वर कॉरिडॉरसाठी की हा रस्ता त्या ठिकाणी व्हायला पाहिजे असं देखील पत्र माननीय DevendraFadnavis साहेबांनी आपल्याला दिलं. मी ज्या पक्षाचा पदाधिकारी आहे, मी माझ्या पक्षाच्या अध्यक्षांकडे गेलो. माननीय त्यावेळेस सुरुवातीला अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब होते, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना ही कल्पना मांडली, त्यांनी मला पत्र दिलं, त्यांनी देखील सांगितलं की भारतीय जनता पार्टीची मागणी आहे की MahatmaBasaveshwar कॉरिडॉर बनायला पाहिजे, असं पत्र त्यांनी दिलं. मग त्याच्यानंतर अर्धा रस्ता हा महाराष्ट्रातला आहे तर अर्धा रस्ता हा कर्नाटक राज्यातला आहे. मी कर्नाटक राज्यातले जे आमचे बिदरचे जे आमदार आहेत, बसवकल्याणचे आमदार आहेत शरणू सलगर साहेब यांची भेट घेतली. त्याच्यानंतर बिदरचे आमदार आहेत डॉक्टर शैलेंद्रजी त्यांची भेट घेतली, हुमनाबादचे आमदार आहेत सिद्धू पाटील यांची भेट घेतली आणि प्रभू चव्हाण यांची भेट. आम्ही सर्वांनी एकत्रित ठरवलं. मी त्यांना विनंती केली की मी तुमच्या राज्यांच्या अध्यक्षांना भेटायला येतो. बेंगलोरला गेलो, राज्याचे अध्यक्ष त्या दिवशी काही कारणास्तव पोहोचू शकले नाही. एक दिवस थांबलो, वेटिंगमध्ये थांबलो, काही फरक नाही, दिवसभर थांबलो. त्यांनी म्हटले आम्ही पत्र पाठवून देतो, तुम्हाला थांबायची गरज नाही.
पण मी एक दिवस त्यांच्याकडे तिथं पूर्ण वेळ थांबून त्यांच्याकडनं पत्र घेतलं. मग आपल्या राज्याचं, महाराष्ट्र राज्याचं पत्र झालं, पाठिंबा झाला, कर्नाटक राज्याचा पाठिंबा झाला, दोन्ही राज्यांच्या अध्यक्षांच्या पाठिंब्याचं पत्र हे घेऊन मी परत दिल्लीला माननीय Gadkari साहेबांची वेळ घेतली. मी आमच्या सोबतच्या सर्व आमदारांना विनंती केली की कर्नाटकमधल्या आमदारांना विनंती केली की अर्धा रस्ता आपण देखील या. आणि त्या काळात महाराष्ट्रातल्या निवडणूक आमच्या संघटनात्मक अध्यक्षांची बदल झाली. परत आमचे नवीन अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांकडे मी गेलो, त्यांनी देखील पत्र दिलं की बाबा नाही, हा रस्ता व्हायला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून ह्या सर्वांचे एकत्रित आणि परत कर्नाटक राज्याचे सोमन्नाजी म्हणून जे रेल्वे मंत्री आहेत त्यांची भेट घेऊन त्यांचं देखील पत्र आणि अशा विविध आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं एकत्रित पाठिंबा असलेलं पत्र घेतलं. काल माननीय Gadkari साहेबांची भेट घेतली. Gadkari साहेबांनी मला विचारलं, अरे ते किती किलोमीटर आहेत? म्हटलं 366. एक अंदाजे काम करत असताना काही गोष्टीची माहिती आहे, त्याची पूर्व तयारी करून मी त्यांच्याकडे गेलो. त्यांनी गुगल मॅपचा नकाशा घेतला, मी पूर्ण त्याचा अभ्यास करून गुगल मॅपच्या नकाशाहून कसा कुठून रस्ता जातो याचं सर्व तयार केलं. आणि साहेबांनी जे जे प्रश्न विचारले, म्हटलं साहेब हे कर्नाटक राज्याच्या अध्यक्षांचं पत्र, हे महाराष्ट्राच्या अध्यक्षांचं पत्र, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांचं पत्र, या सर्वांनी ह्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय, या सर्वांचं पत्र घेऊन MahatmaBasaveshwar कॉरिडॉर व्हायला पाहिजे अशी एक त्यांच्याकडे मागणी. साहेबांनी तातडीने माननीय Gadkari साहेबांचं मी मनापासून हृदयापासून त्यांचं कौतुक, त्यांचं अभिनंदन करल, त्यांच्या ऋणी आपण राहणार. ज्या ज्या वेळेस एखाद्या गोष्टीची मागणी आपण त्यांच्याकडे केली त्यांनी भरभरून आपल्याला दिलं. त्यांनी त्यांच्या सोबत असलेले अमोल म्हणून योगायोग कसा आहे, आपला माणूस तिथं असलं तर त्याची अधिक फायदा होतो, त्याची मदत होते. अमोल बिराजदार म्हणून तो त्यांचा सीए सहाय्यक म्हणजे त्यांचे काम पाहतो, त्याला बोलून घेतले, त्यांच्या सोबतच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतले. त्याच्यावर तातडीने माननीय Gadkari साहेबांनी एन्डोर्स करून त्यांनी सांगितले की ह्याचा प्रस्ताव प्रपोजल तातडीने तयार करा आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवा. म्हणजे आज पालखी मार्ग जसा आहे त्याच धर्तीवर आपल्या भागामध्ये देखील बीड मधून कुंतलगिरी इथून बसव कल्याणला जाणारा हा महात्मा बसवेश्वर कॉरिडॉरचा प्रस्ताव माननीय Gadkari साहेबांनी तयार करायला सांगितलं. हे आपल्या सर्वांसाठी फार मोठी गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. एक मोठा दळणवळणची व्यवस्था, भक्तांची सोय, ह्या सर्व गोष्टी ह्याच्यातून होणार आहे. एक प्रामाणिकपणे प्रयत्न, कारण आपल्या जनतेने ज्यावेळेस आशीर्वाद दिलेला आहे, ज्या जनतेने आशीर्वाद दिलाय त्यांच्या ऋणामध्ये राहणं, त्यांच्यासाठी काय म्हणजे काही निर्णय असतात, हे तात्पुरते निर्णय असतात, काही निर्णय असतात, काही कामं असतात, हे वर्षानुवर्ष टिकणारे असतात. जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, हे बघा, रस्ते, स्थानिक विषय हे निश्चितपणे करायला पाहिजे का करायला पाहिजे याचं मी असं म्हणत नाही, पण अशी एखादी गोष्ट येणाऱ्या काळामध्ये पिढी ना पिढी ती गोष्ट टिकली पाहिजे, त्याच्यातून आपल्या भागातील लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आज जसं पाण्याचा विषय होता की आपल्या भागामध्ये टंचाई आली, रेल्वेने पाणी आलं, हा देखील विषय आता मी तो म्हणजे या 2-3 प्रकल्पानंतर त्याच विषयाच्या मागे लागणार आहे. पण त्या काळात ज्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना एक मनामध्ये एकच ध्येय होतं. मला अजून तो देखील प्रसंग आठवतोय की ज्या पद्धतीने मला एका अधिकाऱ्यांनी सांगितलं की देशामध्ये 2 रेल्वे बोगीचे कारखाने यायला लागलेत, तुम्ही मागत असताना आपल्या जिल्ह्यासाठी हा कारखाना बघा. मला विचार पडला की आपल्याकडे रेल्वे बोगीचा कारखाना कसा येणार. मी परत सांगतो, परत आमच्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजीच होते, त्यांनी बोलून आम्हा सगळ्या मंत्र्यांना सांगितलं की जे चांगलं परफॉर्मन्स करतील त्यांना आम्ही त्या भागामध्ये त्यांनी जे गोष्टी मागतील त्यांना आम्ही त्याचं सहकार्य आम्ही त्यांना त्या ठिकाणी करू. आणि देवेंद्रजींनी ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की ह्या सर्व गोष्टींसाठी आम्ही तुमच्या पाठीशी राहू, त्यांना पाठबळ देऊ. आज मी देवेंद्रजींना ज्यावेळेस Latur जिल्ह्याची जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची आली, महानगरपालिका भारतीय जनता पार्टीची आली, मला अजूनही तो प्रसंग आठवतोय कॅबिनेटच्या दिवशीचा. अनेक जण त्यांच्याकडे कारखाना मागत होता, पण मी माननीय देवेंद्रजींना म्हटलं होतं की तुम्ही आम्हाला सर्वांच्या समोर शब्द दिलेला आहे की तुम्ही जे मागताल, तुम्ही एखादं विकासात्मक धोरण मागताल ते आम्ही देतो. मला अजूनही आठवतो, आज रेल्वे बोगीचा कारखाना, केंद्र सरकारचा कारखाना हा Latur सारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला आणतात. पुन्हा व्यक्तिगत कारखाना नाही येतो, तो शासनाचा आहे. आता काही जण म्हणतील कधी चालू होणार आहे. हे बघा, ती मधला आज 5 वर्षाचा कालावधीमधले 2 वर्ष 2.5 वर्ष आपले कोविडमध्ये गेले, पण ह्या 3 वर्षामध्ये पूर्ण कारखाना उभा टाकलेला आहे. जे आता वंदे भारतचे रेल्वे जे बनणार आहेत ते देखील रेल्वे ट्रेन जे आहेत हे त्याच कारखान्यात बनणार. केंद्र शासनाने माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी याला दिलेला आहे. हा कारखाना खेचून आणणं, एक व्यापक दृष्टिकोन ठेवणं आणि आपल्या भागाला, कारण हे बघा, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जी संधी, मी ज्या क्षेत्रातून येतो त्या भागामध्ये मोठमोठे दिग्गज नेते होते, त्या दिग्गज नेत्यांच्या पाठीशी मी स्वतःला भाग्यवान म्हणतो. जेवढा आशीर्वाद त्या दिग्गज नेत्यांना कधी मिळाला नाही, ह्या Latur जिल्ह्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलं. ते अनेक वर्ष ते राजकीय, मी कुणासोबत तुलनात्मक बोलत नाही, जर असं असेल तर मी त्यांची माफी मागतो, पण Latur जिल्ह्याच्या जनतेने जेवढा भरभरून आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला, जिल्ह्याच्या स्थानिक निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेमध्ये आधीच्या कोणत्याच नेतृत्वाला एवढा आशीर्वाद दिला नव्हता तेवढा दिला. आणि हा दिलेला आशीर्वाद घेऊन मी माननीय देवेंद्रजींकडे बसलो होतो की देवेंद्रजी, ह्या जिल्ह्याने, Latur जिल्ह्याने भारतीय जनता पार्टीला भरभरून आशीर्वाद दिला. आज जर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याचा अधिकार असेल अधिक विकासात्मक गोष्टीकड सरकार म्हणून, पक्ष म्हणून मागायचा, तर तो आमच्या जिल्ह्याचा आहे. हा रेल्वे बोगीचा कारखाना त्या कॅबिनेट बैठकीमध्ये विदर्भातले देखील मंत्री होते, त्यांनी हा कारखाना त्यांच्याकडे व्हावा असं सर्वजण त्यांच्याकडे मागत असताना मी त्यांना म्हटलो, भाऊ दिलेला शब्द आहे, तुम्ही आमच्याकडे द्यायला पाहिजे. आज हा रेल्वे बोगीचा कारखाना आज मी आपण Latur जिल्ह्यामध्ये करू शकतो, या गोष्टीचा मला निश्चितपणे आनंद आहे आणि निश्चितपणे या गोष्टी कधी मनातून जाणार नाहीत असं आहे. विकासात्मक आज जी गोष्ट एक कार्यकर्ता म्हणून बघत असताना आज आपण Latur जिल्ह्याचा जो पाण्याचा हा महत्वाचा प्रश्न, हे बघा, सगळ्याच गोष्टी बोलायच्या असतात असं नाही. मी मागच्या मला बरेच जण म्हटले की भैया तुम्ही काय करतात, काय चाललंय. मी म्हटलो मेहनत करावं लागल, लोक जावं लागल, जे केंद्रातला विकास आहे तो खाली कसा आणता येईल. आज केंद्रातून जर एक मोठा कॉरिडॉर रस्ता, हजारो कोटीचा रस्ता, जर हा काय एका ह्याच्यात नाहीये, पुढच्या पिढी ना पिढी टिकणारा हा रस्ता आज आपल्या भागामध्ये होतोय, ह्या गोष्टी करू शकणं हे देखील आपलं जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे. आणि मला वाटतं की ह्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य घेऊन एकत्रित ठेवून, आणि ह्याचं सर्व श्रेय जर कोणाला, मी परत आवर्जून सांगतो, ह्याचं श्रेय जर कोणाला जातं, ज्या Latur ने आपल्या सारख्यांना भरभरून आशीर्वाद दिला, परत या भागामध्ये काम करण्याची संधी दिली, ते श्रेय पूर्ण Latur जिल्ह्याच्या जनतेला जातं. आपण दिलेला आशीर्वाद एक फुल नाही फुलाच्या पाकळीतून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला मिळते, हे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. हा एकच रस्ता MahatmaBasaveshwar कॉरिडॉर, ह्याच्यावर आम्ही थांबणार आहे असं नाहीये. सुरुवात आहे, 6 महिने झालेत आमचं सरकार येऊन, निश्चित ह्याच्यामध्ये एक व्यापक दृष्टिकोन असलेला प्रकल्प आपण चालू करू शकतोय. त्याला त्याचं फाउंडेशन काल माननीय Gadkari साहेबांच्या शब्दातून त्या ठिकाणी झालं, त्याची सुरुवात त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाली. ते निश्चितपणे आपल्याला आनंदाची बाब आहे, Latur च्या जनतेसाठी ही आनंदाची बाब आहे. अशीच सेवा आपल्या सर्वांची मी कायम करत राहील. आपण सर्वजण आमच्या पाठीशी, आपलं पाठबळ आजपर्यंत आमच्या पाठीशी राहिलेले, भविष्यात देखील हेच पाठबळ आमच्या पाठीशी असावं ही विनंती मी आपल्या सर्वांना करतो. थोड्याच वेळामध्ये खूप जण जोडले गेलेत, मी त्यासाठी आपल्या सर्वांचे देखील आभार या ठिकाणी मानतो. आणि परत एकदा माननीय नितीन Gadkari साहेब, माननीय DevendraFadnavis साहेब, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, कर्नाटकचे भाजपचे अध्यक्ष माननीय विजेंद्रजी, कर्नाटकचे माजी मंत्री प्रभू चव्हाण साहेब, कर्नाटक बसव कल्याणचे आमदार माननीय शरणू सलगरजी, त्याचसोबत आपल्या आमचे बिदरचे आमदार डॉक्टर शैलेंद्रजी, आमचे हुमनाबादचे आमदार माननीय सिद्धू पाटील, हे सर्वजण आमच्यासोबत त्या ठिकाणी हे पूर्ण उपक्रमासाठी ह्याच्यासाठी सर्वजण आमच्या सोबत आम्ही दिल्लीमध्ये सर्व मांडणी करत असताना सोबत राहिले, त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि परत एकदा Latur जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने, मराठवाड्याच्या जनतेच्या वतीने, तमाम वीरशैव आणि लिंगायत समाजाच्या वतीने आणि कर्नाटकमधल्या बिदर जिल्हा, गुलबर्गा जिल्ह्यातील सर्वांच्या वतीने हा महात्मा बसवेश्वर कॉरिडॉरसाठी जे आपण सुरुवात केलात त्यासाठी माननीय Gadkari साहेबांचे शतशः मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.